नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे. माझे व्हिडिओ बघत राहतो मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही जातो चौकुळीक. तर आता मी इलेले फाट्यावर बघू शकतात, तर असा चंदगड फाटो. तर आता आम्ही आंबोलीक जाणाऱ्या गाडीची वाट बघतो हा, बघूया कधी येता. तर जाऊ का पहिला आंबोलीत, आंबोलीत ना मग चौकुळी. तर चला जाऊया. तर मंडळी एस टी इली, जाऊया आपण. बेळगाव, आंबोली, कुडाळ, कणकवली, सावंतवाडी, देवगड. तर मंडळी आत्ता गाडी कानूरमध्ये थांबलेली आहे चहा पाण्यासाठी. आणि इतकी थंडी लागताना एस टीत, त्यामुळे हे निबरा घेऊन थांबलेला असेल. ऊन पडला मस्त घेऊ शकतात. तर थांबलेला असेल मी, <laughs> खतरनाक थंडी आहे. तर मंडळी आपण आता आंबोलीत पोचलेलो असू. <clears throat> तर आता चौकीत जाऊ गाडी नसता, तर बघूया तिथे जाऊ का, कारण गाडी आता डायरेक्ट साडेबारा वाजता आणि आत्ता वाजले आहेत साडेनऊ, पावणे दहा झाले आहेत. तर आता जाऊ का तिट्यावर बघूया. तर मंडळी हे असं आपलं चौकोट टिटो, तर सरळ आंबोली घाटाकडे गेलो म्हणजे सावंतवाडी, या बेळगावात गेलो आणि ह्यो आपलो रस्तो चौकुळीत गेलो. तर मंडळी आपण पोचलेलो असं चौकूळमध्ये. टू व्हीलरवर नाही येलो, ट्रिपल सीट काय करतो आहे म्हणा, मग काही जमणार नाही रे, कंटाळो. गाडी नसता, एस टी सोडलं तर गाडी नसता. आज बाजार आहे मंगळवार. तर मंडळी मागच्या जत्रेच्या मंगळवारी आपण बाजारचा व्हिडिओ केलेलो, त्या टायमात इतकी गर्दी नव्हती, पण आज असा बघू शकतात. मागच्या मंगळवारपेक्षा या मंगळवारी थोडी गर्दी आहे. तर आपण पोचलेलो असो ग्रामपंचायतकडे, आमचा ग्रामपंचायतीमध्ये काम आहे. तर मंडळी ग्रामपंचायतमधला आपला काम झालेला. आता आपण नेट कॅफेमध्ये लिहिलो असू, असा आपल्या गावातला नेट कॅफे सेतू सेवा केंद्र. तर जाऊया आतमध्ये. तर मंडळी बघू शकता आत्ता वाजले तीन. आत्ता आमची थोडीफार कामं झालेली असत. तर आता जरा पोटपूजा करूया, बघूया आहे वाटेला ते जेवूया. तर ह्यो दाखलो आणि ही झेरॉक्स आणि ह्याच्यात वेळ गेलो आणि तीन वाजले. आता घरात पण जाऊ काय, चंदगडात पण जाऊ काय. तर चला जाऊया, खाऊया काय तर.
तर मंडळी थोडे पेटपूजा केली, वडापाव खालू. तर जरा आपल्या आवटात जाऊन येऊया, गल्लीत जाऊन येऊया घराकडे. तर चला. तर मंडळी आमच्या राडे जाताना मध्येच मंदिर लागतं, बघू शकतात. आणि मंदिराकडे गेले तेव्हा आपणाक आपल्या चौकूळ ग्रामस्थ संघ पुणे त्यांचा कॅलेंडर भेटलेला ह्या वर्षीचा, बघू शकतात. हे बघा सातेरी देवी मंदिरा, या ठिक भावई देवी मंदिर, या ठिक कुडो पाहिली हा, म्हणजे ते दगडत नेण्याकडे खाली बघू शकता तर असतो. त्यानंतर या ठिक धबधबे मस्तच. तर म्हणजे आपण पोचलेलो असो आपल्या आवाटात. हे बघा आपला घरा आणि ह्यासाठी आपला जुना घरा. अरे एस टी बनवली तर ही एस टी कुंबड्याक जातली आणि परतानी दिली तेव्हा आम्ही जातो दापोलेक. आपले ओळखीचे ड्रायव्हर असत एस पी शिंदे, कोनेवाडी चंदगड त्या साईडचे ड्रायव्हर आहेत. तर येताना आपण त्यांच्याशी बोलाया. चला येऊन दे त्यांना आता कुंबड्याक जाऊन एक तास लागता, घाट आहे ना पूर्ण, त्यामुळे तर जातेवेळी आपण जाऊया. तर मंडळी हे असं आपली वाडी बघू शकतात. तर वाडीत म्हटलं तर ह्या घरात बाळाकाकाच्या घरात आणि ह्या साईडीक संजय दादांच्या घरात, दोन घरातनं माणसं असतात. बाकीचं बघू शकतो ह्या घरात बंद असता, ह्या घर आमचा तर आपण बंद असता, थोरलो बाबा आमचो तितको असता घरात. आणि ह्या पण घर बंद असता, ह्या पण घर बंद असता. तर मंडळी आपण थोड्या वेळ बसलो, आता एस टी येऊचो टाईम झाला, तर आपण जाऊया आता स्टँडवर. चला.
डायरेक्ट दारा गाडी इली. कोणी करू होतो त्यांची पहिली घरा बांधली तेव्हा आम्ही.
ना ओळखीच आता आमचं आपल्याकडचं जातो चंदगडचं. काय म्हणतात बरे मा?
कधी आलेला?
आलेलो सकाळी.
होय काय?
होय. बाकी आणि काय नाही बघा, मजेत.
बाकी आणि काय? मजेत? चंदगडला चालला काय?
हा होय, आता चंदगडला.
चंदगडला चालला?
तर मंडळी आता आपण आंबोलीमध्ये पोचलेलो असू. तर आपले ड्रायव्हर काका आहेत ना शिंदे साहेब, ते आपल्या चंदगड कोणेवाडीचे असत. तर आपण आता चहा पिऊया त्यांच्यासोबत, चला. तर मंडळी बेळगाव एस टी इलेली आहे, आपण जाऊया आता. हे बघा दोन दोन बेळगाव एस टी आहेत.
दोन इले पाठोपाठ. म्हणजे कडेच आहेत बाबा त्याच्यात.
तो बाजूस हो, बाजूस हो. बघ मंडळी आपण पोचलेलो असू आता चंदगड फाट्यावर. तर चला जाऊया आता चंदगडात. तर मंडळी आता वाजलेले आहेत सव्वा सात, आपण ना घराकडे पोचलेलो असू म्हणजे चंदगडात. तर आज आपण अचानक चौकळीक जायचा लागला. कागद काय म्हणता, तर अचानक आपल्या कागदपत्रांची कामं निघाली आहेत, त्यामुळे जायचा लागला चौकळीक. तर जाऊन येलो आपण, तर आता बघूया आणि आठ चार पाच दिवसांनी जाऊ काय बघूया. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.